दिवाळी खरेदीसाठी निपाणी बाजारपेठ गजबजली. आकाश कंदिलासह इतर साहित्याने स्टॉल सजले. दिवाळी सणानिमित्त खरेदीसाठी निपाणी शहराच्या बाजारपेठेत नागरिकांनी गर्दी केली आहे. दिवाळीनिमित्त विविध वस्तू खरेदीसाठी आबालवृद्ध व महिलांच्या गर्दीने बाजारपेठ गजबजली आहे. दिवाळी सण हा दिव्यांचा आणि आनंदाचा क्षण म्हणून साजरा करण्याची प्रथा आहे. लहानांपासून थोरांपर्यंत मोठ्या आनंदाने हा उत्सव साजरा केला जातो. यामुळे दिवाळी सणाला प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक वेगळं असं महत्त्व आहे. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर दुकानदार ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या सवलती आणि सुविधा उपलब्ध करून देत आहेत. दिवाळीचे आकर्षण असलेले आकर्षक दिवे, कंदील, पणत्या, कपडे, फराळाचे जिन्नस आणि विविध वस्तू खरेदीला नागरिकांचा प्रतिसाद लाभत आहे. दिवाळीनिमित्त बाजारपेठेतील उलाढाल वाढली आहे. दिवाळीसाठी आकर्षक आकाश कंदीलसह नानाविध प्रकारच्या पणत्या, आकर्षक विद्युत दिवे आणि दिवाळीच्या साहित्याने बाजारपेठ सजली आहे. तसेच शहरी भागात मोठ्या प्रमाणात फराळाचे पदार्थ विकत घेण्यावर भर देण्यात येत आहे. विविध ठिकाणी फराळांचे स्टॉल लावण्यात आले आहेत. व्यावसायिक मलिक यळकुंद्रे आणि जमीर यळकुंद्रे म्हणाले, निपाणी बाजारपेठमध्ये ग्राहकांची गर्दी वाढली आहे. त्यांना माफक दरामध्ये स्टॉलवरती विविध वस्तू, आकाश कंदील, माळा, रांगोळी, रंगीबेरंगी पणत्या, विद्युत दिवे, उटणे, लक्ष्मीपुढा साहित्य असे विविध साहित्य उपलब्ध करून दिले आहे. खरेदी करण्यासाठी नागरिक उत्तम प्रतिसाद देत असल्याचं सांगितलं. निपाणीहून Jansandesh 24 न्यूजसाठी संजय कांबळे.
आणि आमचे भाऊ जमीर दस्तगीर यळकुंद्रे दोन्ही बंधूंनी मिळून हा स्टॉल लावलेला आहे. या स्टॉलमध्ये आपल्याला ग्राहकांचा प्रतिसाद तर उत्तम आहेच, तसंच आपल्याकडे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आकाशकंदील, झेंडूंचे तोरण, झेंडूंचे लटकन माळा, त्यानंतर आपण आकर्षक पणत्या, त्यानंतर रांगोळीचे साचे, उटणं, त्यानंतर आपले जसं काही वेगवेगळ्या इलेक्ट्रिक आयटम्स, नंतर आकाशकंदीलमध्ये राजाराणी कंदील, प्रेम कंदील, त्यानंतर कापडी कंदील, इको फ्रेंडली कंदील, तसंच पर्यावरणाला अनुसरून जे काही जास्तीत कमी कमी नफ्यामध्ये जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत कसा मटेरियल पोहोचवता येईल याबद्दल आपण सतर्क आहोत आणि ग्राहकांचा सुद्धा आपल्याला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आणि आपल्या या सर्व ग्राहकांच्या प्रेमामुळं आपला कार्य जे आहे ते वाढत चाललेलं आहे.
दिवाळीनिमित्त सध्या खरेदी करण्यासाठी नागरिकांचा कुठल्या गोष्टीकडे जास्त कल आहे?
नागरिकांचा जसा.